नमस्कार मित्रांनो, दुसरी घरचा अभ्यास गणित विषयाचा आज आपला अकरावा दिवस आहे. आज आपण एकवीस ते तीस संख्या कशा तयार होतात, एकवीस ते तीस संख्यांचं विस्तारित रूप आणि एकवीस ते तीस संख्या एकक दशक रूपामध्ये लिहिणार आहोत. मुलांनो, आपण एकवीस ते तीस संख्या इतक्या व्यवस्थित शिकायच्या, दोन दिवसाच्या जागी चार दिवस लागले तर काही अडचण नाही, पण परफेक्ट शिकायचं. पुन्हा नंतर कसला जरी प्रश्न आला तर आपल्याला ह्या संख्यावरचा सोडवता आला पाहिजे, कारण की नवीन सी बी एस सीनुसार अभ्यासक्रम येणार आहे. त्या धर्तीवरच मी थोडंसं काठिण्य पातळी ही जास्त ठेवलेली आहे. मग जास्त अवघड प्रश्न म्हणल्यावर चांगला अभ्यास हा डीपमध्ये करावा लागतो आपल्याला, बरोबर आहे का? तर घरचा अभ्यास करत असताना पहाट गणिताचा अभ्यास हा सकाळी पहाटच करायचा, कारण की सकाळी वातावरण छान असतं, फु फ्रेश मूड असतो आपला, आणि आपला मोबाईल आईचा रिकामा असतो, आई काम करत असते, मग आईचा मोबाईल रिकामा असतो, तेव्हा आपण आपला हा घरचा अभ्यास करू शकतो. ठीक आहे. नमस्कार मुलांनो, आता हे आहेत दहा, दहा वीस, वीस आणि वीसमध्ये आपण एक मिसळला, आपले किती झाले, एकवीस झाले. आता याच्यामध्ये मी किती एकदम दहा वीस मिसळलेत का एकच मिसळ आहे, त्याच्यामुळं संख्या ह्या नीट लक्षात घ्या, एक एक अंकानं वाढतात. तुम्ही डायरेक्ट बा बाळ असल्याचे डायरेक्ट रांगलात, रांगल्यातून पहिलीत आलात, पहिलीतून चौथीत गेलात, असं होतं का? नाही. तुम्ही क तुम्ही कसे वाढलेले आहेत, तुम्ही लहानाचे मोठे कसे झालात, तुम्ही एका एका दिवसानं वाढलात. कालच्या दिवशी जेवढे होतात त्याच्यापेक्षा किंचित तुमची दुसऱ्या दिवशी वाढ झालेली आहे. तसंच तुम्ही थोडा दिवसा दिवसानं थोडं थोडं मोठं होत होत आज तुम्ही मोठे झालेले आहात. तसंच आहे संख्याचं, संख्या एकदम मोठ्या होत नाहीत, संख्या ह्या एका अंकानंच वाढतात, संख्या ह्या एकाच अंकानं वाढतात. नीट लक्ष घ्या, संख्या ह्या एका अंकानं वाढतात. वीसमध्ये एक मिसळला किती तयार झाले आपले, एकवीस. हे लिहून घ्यायचे तुम्हाला, हे लिहित लिहित इकडं लक्ष द्या, हे लिहायचे तुम्हाला, हे लिहित लिहित तुम्हाला इकडं लक्ष द्यायचं आहे. आता हे दहा वीस एकवीस, एकवीसमध्ये मी टाकला एक, किती झाले आपले, बावीस तयार झाले. बघा एकवीसमध्ये एक मिसळला किती झाले, बावीस. लक्षात आलं का? एकवीसमध्ये एक मिसळला कोणता अंक तयार, संख्या तयार झाली, बावीस संख्या तयार झाली आहे. दहा वीस एकवीस बावीस, आधीची किती होते बावीस, त्याच्यामध्ये मी एक टाकला, आता किती झाले, दहा वीस एकवीस बावीस तेवीस, किती झाले तेवीस. बावीसमध्ये एक मिसळला तेवीस झाले, तेवीसमध्ये एक मिसळला, तेवीसमध्ये किती मिसळला, एक मिसळला, आपले झाले चोवीस. हे आधीचे तेवीस होते, दहा वीस एकवीस बावीस तेवीस, आणि हा मी नवीन टाकलेला म्हणून किती झाले आपले चोवीस झाले. बघा इथे तेवीस अधिक एक बरोबर चोवीस.
आता इकडं पहा, हे किती आहेत? दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. हे चोवीस आहेत. ह्या चोवीसमध्ये मी किती मिसळणार आहे? एक मिसळणार आहे. किती झाले मग आता? दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. चोवीसमध्ये एक मिसळला, किती झाले आपले? पंचवीस झालेले आहेत. आता हे किती आहेत? दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. पंचवीस. आता ह्या पंचवीसमध्ये आपल्याला किती मिसळायचं आहे? एक मिसळायचं आहे. हा पंचवीसमध्ये मी एक मिसळला. आता आपले किती झाले? सव्वीस. सव्वीस. दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस. बरोबर आहेत का? आता हे आपले दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस. सव्वीसमध्ये मी एक मिसळला. सव्वीसमध्ये मी किती मिसळला? एक मिसळला. आता किती झाले बघू. दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. किती झाले आता आपले? सत्तावीस झाले आहेत. हे किती आहेत आधीचे आपले? दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. सत्तावीसमध्ये मी एक मिसळला. सत्तावीसमध्ये किती मिसळला मी? एक मिसळला. किती झाले आता आपले? अठ्ठावीस. दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. किती झाले? अठ्ठावीस. आता हे अठ्ठावीस होते आपले. दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. आता ह्या अठ्ठावीसमध्ये मी एक मिसळला. किती झाले बघा बरं. दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. किती झाले आपले? एकोणतीस झाले. आता हे दहा, वीस, एक, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि हे त्याच्यामध्ये हा एक मिसळला. किती झाले मग आता? दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. तीस म्हणजे तीन दशक. किती झाले? तीन दशक तीस झाले. हं? तर अशा प्रकारे आपले वीसची उजळणी तीसपर्यंत गेलेली आहे. कशी गेली? एक एक अंक वाढत गेलेली आहे. एकदाच एकदम वीसमधून तीसवर गेलेली नाही आहे. एक एक अंक वाढत गेला आणि आपली उजळणी ही मोठी मोठी होत गेली. एकवीसपेक्षा मोठे बावीस, बावीसपेक्षा तेवीस मोठे, तेवीसपेक्षा चोवीस मोठे, चोवीसपेक्षा पंचवीस मोठे, पंचवीसपेक्षा सव्वीस मोठे, सव्वीसपेक्षा सत्तावीस मोठे, सत्तावीसपेक्षा अठ्ठावीस मोठे, अठ्ठावीसपेक्षा एकोणतीस मोठे, एकोणतीसपेक्षा तीस मोठे.
बाळांनो, मला तुम्हाला संख्या अशा शिकवायच्या आहेत की कशीही संख्या तुमच्यासमोर मांडली किंवा संख्येवर कसा जरी प्रश्न विचारला तरी तो तुम्हाला आला पाहिजे, म्हणून ह्या संख्या मी फिरवून फिरवून तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं शिकवत आहे. तर आता आपल्याला काय शिकायचं आहे? दशक आणि एकक. आता ही जी संख्या आहे एकवीस, ह्याच्यामध्ये जागा ठरलेली असते. जी उजव्या हातापासून सुरू होणारी पहिली जागा असते तिला एकक म्हणायचं. त्या जागेला काय म्हणायचं? एकक. आणि उजव्या बाजूच्या थोडंसं बाजूला जी जागा असते, संख्या अंक असतो, त्याला म्हणायचं दशक. त्याला म्हणायचं दशक. एकक आणि दशक ह्या जागा ठरलेल्या असतात. मग आता ह्या जो एककाचा जागा आहे तिथला जो अंक असतो तो एकटा असतो, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. आणि जो दशकाच्या जागेवर बसलेला असतो तो त्याला वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी अशी त्याची किंमत असते. दोन दशक म्हणजे किती आहे बघा, हा एक दशक आणि हा एक दशक, दोन दशक इथं झाले आपले दोन दशक. आणि हा एक आहे तो हा मी मणी घेतला, हा झाला आपला एकक, हा एक मणी एकक झाला. तसंच एकवीस म्हणजे किती? एक दोन दशक आणि हा एक एकक. समजलं? आता बावीस या संख्येमध्ये बघा दोन दशक आहेत, हा एक दशक आणि हा एक दशक, असे दोन दशक आहेत. आणि हे दोन मणी म्हणजे दोन एकक, दोन एकक. आता उजव्या हाताकडून जी पहिली संख्या आहे, उजव्या हाताला पहिली जी संख्या आहे ती असते एकक आणि त्याच्या बाजूला जी संख्या असते ती दशक. आता ही दशक संख्या आहे ती हिची किंमत किती असते? दशक आहे म्हणजे दहा वीस, हिची किंमत किती आहे? वीस आहे. आणि हे एकटेत एकक, हे दोन जे आहेत ते एकटेत, म्हणून इथं दोन मणी, हे दोन जे मणी आहेत ते एककाचे दोन आहेत आणि हे दोन जे आहेत ते दशकाचे दोन आहेत. बावीस म्हणजे किती? दोन दशक दोन एकक. बावीस म्हणजे किती? दोन दशक आणि दोन एकक. आता पुढे बघा तेवीस, तेवीस म्हणजे किती? दोन दशक दोन दशक आणि तीन एकक, एक दोन तीन, हे तीन एकक. आता ही संख्या जर बघितली दोन दशक तीन तेवीस. आता हे तीन जे आहेत हे एकटे एकटे तीन असतात बघा, एक क, हेच ह्या घराचंच नाव एकक आहे. का बरं? कारण की हे मणी असतात एकटे आणि ह्या घराचं नाव आहे दशक, कारण की हे खूप मणी असतात. दहा मण्याचा एक दशक असतो, दहा मण्याचा एक दशक असतो. आता हे दोन ह्याची किंमत किती आहे? वीस आहे. आणि ह्या तीनची किंमत किती आहे? एक दोन तीन. म्हणून हे एकक आणि दशक हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. आता हे दिसायला दोन आणि तीन सारखेच वाटतात, एकाचा फरक आहे वाटतो, मात्र ह्या दोनची किंमत असते वीस आणि ह्या तीनची किंमत असते तीनच.
हे लिहायला चालू केलं की नाही, मी सांगो न सांगो ह्या पॅडवर जे कागदावर लिहिलेलं असतं ते तुम्ही लिहायचं असतं आणि मी तर एक एक घटक ह्याच्यातला समजावून सांगत असते. म्हणजे हे लिहित लिहित तुम्हाला हे शिकायचं असतं, हे शिकत शिकत तुम्हाला हे लिहायचं असतं. एकाच वेळेला दोन कामं केलं की आपलं माइंड हे शार्प होतं. मी क लिहू का लक्ष देऊ असं अजिबात म्हणायचं नाही. आपले दोन माइंड असतात, कॉन्शियस सबकॉन्शियस माइंड असतं. सबकॉन्शियस माइंड हे शिकतं, कॉन्शियस माइंड हे लिहितं शिकतं. काहीच कळालं नाही, फक्त एक लक्षात ठेवा, हे लिहित लिहित हे शिकायचं, हे शिकत शिकत हे लिहायचं. ठीक आहे. आता दोन दशक चार चोवीस, चोवीस म्हणजे किती? दोन दशक, दहा वीस, एक दशक आणि हे दोन दशक, आणि चार एकक म्हणजे एक दोन तीन चार, हे चार. हम्म आता एकक म्हणजे किती? चार. हे एकटे बिचारे गरीब, एकक हा खूप गरीब असतो रे. एक दोन तीन चार हा एककाचा झाला. आणि दशक आहे बघा, हे बॉस, ह्याच्याकडं दहा, ह्याच्याकडं दहा, असे दोन दशक आहेत हे, आणि एकक हे चार आहेत. आता चार मोठे वाटतात आपल्याला, पण त्याची जागा चुकीची आहे. हे एककाची जागा आहे म्हणून हे गरीबासारखं चार आहेत, आणि हे दशकाच्या जागेवर बसलाय गरीब म्हणून ह्याचे वीस आहेत. म्हणजे चोवीस म्हणजे दोन दशक अधिक चार एकक. आपली पुढची संख्या आहे पंचवीस. पंचवीसला बघा, हे दोन दशक उजव्या हाताकडचे पाच जे आहेत ते एकटे एकटे असतात, म्हणून हे पाच इथं पाच इथं पाच आहेत. हं एक दोन तीन चार पाच, हे पाच कुठं जाऊन बसतात रे? ह्या एककाच्या जागेवर बसतात म्हणे. आणि हे दहा आणि हे दहा वीस कुठं बसतात? दशकाच्या जागेवर बसायला. आता हे दिसायला दोन दिसतं, पण ह्याची किंमत किती आहे? वीस. आता हे पंचवीस, पंचवीस म्हणजे किती? दोन दशक, एक दशक आणि हे दोन दशक, आणि पाच एकक, एक दोन तीन चार पाच, पाच एकक. कळालं? दोन दशक पाच एकक. पंचवीस म्हणजे किती? दोन दशक पाच एकक. <coughs> तर हे आहेत आपले सव्वीस. सव्वीस म्हणजे किती? <coughs> हे सहा जे आहेत ते सहा एकक म्हणजे एकटे इथे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा हे आहेत एककाच्या जागेवर. आणि हे दशक, दशक म्हणजे दोन. हे दिसायला दोन दिसत आहे, पण ह्याची कि किती आहेत हे मनी माहिती का तुम्हाला? दहा आणि वीस, एक दशक आणि हे दोन दशक. तसं सव्वीस कसं तयार झालं? दोन दशक, एक दशक दोन दशक, आणि सहा एकक म्हणजे किती? एक दोन तीन चार पाच सहा. आता इथं बघा सत्तावीस, सत्तावीस म्हणजे किती? दोन दशक आणि सात एकक. दो सत्तावीस म्हणजे दोन. आता हे दोन हे सात म्हणजे किती? हे बघा, हे झाले आपले सात मणी.
हे झाले आपले सात मणी आणि हे सात सात एककाचे आहेत. आणि हे दोन कुठले? दोन दशकाचे. हा एक दशक आणि हा एक दशक, दोन दशक, एक दशक आणि हा एक दशक आणि हे सात एकक, एक दोन तीन चार पाच सहा सात, हे सात एकक इथले आहेत. एकक हे एकटे असतात, दशक हे दहा दहा असतात. तर आता आपल्याला दोन दशक आठ एकक शिकायचं आहे. तर दोन दशक हे आठ म्हणजे किती? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे आठ एककाचे सुट्टे मणी झाले. आणि हे दोन दशकाचे हे दहा एक दशक आणि हे एक दहा एक दशक, दोन्ही द मिळून किती झाले? दोन दशक. आता अठ्ठावीस ही संख्या कशी बनलेली आहे? दोन दशक, हे दोन दशक आणि हे आठ एकक, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे आठ एकक. तर समजलं? तर एकोणतीस म्हणजे दोन दशक नऊ एकक, दोन दशक नऊ एकक, एक दशक आणि हा एक दशक, दोन दशक झाले. आणि नऊ मणी कुठे आहेत? इथं नऊ मणी. तर नऊ एकक, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे एककाचे नऊ झाले इथले एकक, आणि दशकाचे हे दोन दशक झाले. आता इथं बघा एकोणतीस ही संख्या कशी तयार झालेली आहे? दोन दशक आहेत इथं, हे दहाचा एक दशक आणि ह्या दहाचा एक दशक, असे दोन दशक आणि नऊ एकक, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे नऊ एकक मिळून आपली एकोणतीस ही संख्या तयार झालेली आहे. तीस संख्या कशी तयार झाली आपली? हे बघा, दहा एक दशक, दोन दशक, तीन दशक मिळून हे तीन दशक. आता एककाच्या जागी कुणी सुद्धा नाही एकक, कारण की शून्य आहे. आता इथं तुम्हाला बाजूला एक तरी सुट्टा मणी दिसायला आहे का? नाही, कारण की एकक नाहीच आहे, हे दशकच झाले. दहा गे झाले की त्याचा गुट्टा होतो आणि दशक होतो. नीट लक्षात ठेवा, जेव्हा दहा आले की आपोआप जादून ते एकत्र येतात, जादून एकत्र येतात आणि त्यांचा काय तयार होतो? दशक तयार होतो. आता तीस, तीस म्हणजे किती? एक दशक, दोन दशक, तीन दशक, असं ह्या संख्या तयार होत आहेत. तर आज आपल्याला दशक आणि एककामधला फरक कळायचा आहे. आता वीस म्हणजे दोन दशक आणि एक म्हणजे एकक, एक किंवा एकटा. आता हे दहा वीस, आता हे दहा आणि वीस. आता हे वीस मध्ये आपल्याला किती मिसळायचं आहे? एक एकक मिसळायचं आहे. हा गुच्छा आहे, दशकाचा गुच्छा आहे, हा दशकाचा गुच्छा आहे. याच्यामध्ये दहा आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा एकत्र आले म्हणून हा दशक झालाय.
इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हे दहा एकत्र आला आहे म्हणून इथं एक दशक झालेलं आहे. हा एक दशक आणि हा एक दशक मिळून किती झाले आपले दोन दशक. आता ह्या दोन दशकमध्ये वीसमध्ये आपण किती मिसळलेला आहे? एक एकटा मिसळलेला आहे. एक एकटा मिसळलेला आहे. वीसमध्ये एक मिसळला आपले किती झाले? दहा वीस आणि हा एकवीस. किती झाले? दहा वीस आणि हा एक एकवीस. हे लिहायचे बरं का तुम्हाला. चला लिहा, हे लिहा. नवीन आहे आता हे, मागच्या वेळेस बदललं, आता हे नवीन आहे. चला लिहायचे तुम्हाला हे. हे बघा, हे दहा आणि हे वीस आहेत. दहा आणि हे वीस. वीसमध्ये किती मिसळले? हे दोन मिसळलेत मी. वीसमध्ये किती मिसळले? दोन मिसळले. तेव्हा आपले किती झाले? दहा वीस एकवीस बावीस. किती झाले? दहा वीस एकवीस बावीस. वीसमध्ये किती मिसळले मी? दोन मिसळले. मिसळले म्हणून इथं अधिकचं चिन्ह आहे बघा. इथे अधिकचं चिन्ह का बरं आहे? दोन मध वीसमध्ये दोन वाढवले आहेत म्हणून बरोबर बावीस. वीस अधिक दोन बरोबर बावीस. हे बघा, आधीचे हे दहा आणि वीस आहेत. किती आहेत? दहा आणि वीस. आता हे वीसमध्ये किती मिसळायचे तुम्हाला? एक दोन आणि तीन. ह्या वीसमध्ये किती मिसळायचे? तीन मिसळायचे. दहा वीस एकवीस बावीस तेवीस. हां, तेवीस. मग किती झाले? तेवीस झाले का बघा बरं, तेवीस झाले. वीस अधिक तीन बरोबर तेवीस. हे आहेत आपले वीस. आता हे वीसमध्ये किती मिसळायचे आहेत मला? चार मिसळायचे. चार एकक. एक दोन तीन चार. ह्या वीसमध्ये मी चार एकक मिसळले आहेत. किती झाले आता? दहा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस. वीस अधिक चार बरोबर चोवीस. वीस अधिक चार बरोबर किती झाले आपले? चोवीस झाले. हे आपले दहा वीस. वीसमध्ये किती मिसळायचे आहेत आपल्याला? एक दोन तीन चार आणि हे पाच. वीसमध्ये किती मिसळायचे होते आपल्याला? पाच मिसळायचे होते. दहा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस. सगळे किती झाले आपले? पंचवीस झाले. वीस अधिक पाच बरोबर पंचवीस. ह्याच्यातले हे वीस दशक आहेत आणि हे पाच एकक आहेत. आता हे पंचवीस आहेत. पंचवीसमध्ये दशक कोण आहे? एकक कोण आहे? हा पाच एकक आहे आणि हा दोन दशक आहे.
आता हे आहेत आपले दहा वीस. वीसमध्ये किती मिसळायचे आहेत आपल्याला? सहा मिसळायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. वीसमध्ये किती मिसळायचे आहेत आपल्याला? सहा मिसळायचे आहेत. दहा, वीस आणि सहा बरोबर सव्वीस. वीस अधिक सहा बरोबर सव्वीस. आता हे वीस अधिक सात बरोबर सत्तावीस झाले. अ हे आहेत वीस. वीसमध्ये मिसळणार मी एकवीस, सात, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. वीसमध्ये किती मिसळले मी? सात मिसळलेले आहेत. तर आपले किती झाले? वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. वीस अधिक सात बरोबर आपले किती झालेले आहेत? सत्तावीस झालेले आहेत. आता हे वीस आहेत आपले. हं? तर वीसमध्ये किती मिसळायचे आहेत आपल्याला? दहा, वीस. वीसमध्ये आठ मिसळायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि हे आठ. वीट वीसमध्ये किती मिसळले आपण? आठ. दहा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. किती झाले आपले? वीस अधिक आठ बरोबर अठ्ठावीस. तर हे आपले वीस आहेत. वीसमध्ये नऊ मिसळायचे आहेत आपल्याला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि हे नऊ. वीसमध्ये मी नऊ मिसळले. किती झाले? वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. किती झाले? एकोणतीस. आता हे वीस दशक आहेत, नऊ एकक आहेत, दोन दशक नऊ. हे दोन दशक आहेत आणि हे नऊ एकक आहेत. वीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस. हे किती झाले आपले? तीस झालेले आहेत. अं वीस अधिक दहा बरोबर तीस. तर अशा प्रकारे ह्याला हे का शिकवले मी? एक मिसळलं पण शिकवलं, हे पण मिसळलं, कारण की ह्याच्यावर मोठे मोठे गणितं असतात. संख्या विस्तारित रूपात लिहा असे नंतर प्रश्न येतात आपल्याला परीक्षेमध्ये. त्याच्यामुळं आपण संख्या विस्तार कसा होतो हे मी तुम्हाला सांगायलेले. हे दहा वीस म्हणजे काय? दशक आहेत. आणि हे एक दोन म्हणजे काय? एकक आहेत. हे एकक दशक आपल्याला खूप डोकं खाणार आहेत आपलं. आपण असं पक्कं करायचं एकक दशकला की कसलंही गणित येऊ द्या, आपल्याला आलंच पाहिजे.
आपण उजळणी लिहायची आहे. तर लिहित असताना तुम्ही माझ्यासोबत वाचत लिहायचं. रोज वाचत लिहिलं की आपल्याला छान उजळणी समजते. ठीक आहे, चला आता आपण लिहूयात. हं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस. हां, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीना पाची पंधरा, तीन सख अठरा, तीना सत एकवीस, तीना आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. सत्तावीस. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीना पाची पंधरा, तीन सख अठरा, तीना सत एकवीस, तीना आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. तीन तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीना पाची पंधरा, तीन सख अठरा, तीना सत एकवीस, तीना आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. तीन एके तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीना पाची पंधरा, तीन सख अठरा, तीना सत एकवीस, तीना आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीना पाची पंधरा, तीन सख अठरा, तीना सत एकवीस, तीना आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. तीन चल तयार. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीना पाची पंधरा, तीन सख अठरा, तीना सत एकवीस, तीना आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीना पाची पंधरा, तीन सख अठरा, तीना सत एकवीस, तीना आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. तर आता मुलांनो आपण एवढं लिहिलेलं आहे, राहिलेलं तुम्ही व्हिडिओ संपल्यानंतर लिहा, पूर्ण लिहायला खूप वेळ लागायला लागले. तर वाचत लिहा. उजळणीचा नियम सगळ्यात महत्त्वाचा लक्षात ठेवा. उजळणी कधीही मुक्यानं लिहायची नाही, उजळणी नेहमी वाचत लिहायची. आज आपण तीनचा टप्पा शिकलेला आहोत. थोडे दिवस येणार नाही, पण तुम्हाला हळूहळू हे पाढे म्हणायला, उजळणी लिहायला खूप मजा येईल. ठीक आहे, ओके. राहिले लिहा बरं का व्हिडिओ संपल्यानंतर.